नागोठणे लायन्स क्लबच्या महिला आरोग्य शिबिरात 118 महिलांची तपासणी करण्यात आली आहे. हिमोग्लोबिन कमी असलेल्या 55 महिलांना मोफत औषधोपचार तर 55 महिलांची 3 महिन्यानंतर पुन्हा एकदा तपासणी होणार आहे. लायन्स क्लब इंटरनॅशनल या सेवाभावी संस्थेच्या सेवा सप्ताहाचा रविवारी 5 ऑक्टोबर रोजी पाचवा दिवस असल्याने नागोठणे लायन्स क्लबतर्फे आणि आयकेएस केअर फाउंडेशन व क्षितिज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नागोठणे शहर व परिसरातील महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कुटुंबातील सर्वांकडे लक्ष देणारी महिला निरोगी व सुदृढ असायला हवी या उद्देशाने घेण्यात आलेल्या या शिबिरात एकूण 118 महिलांची डायबिटीस, ब्लड प्रेशर व हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली आहे. येथील डॉक्टर नेल्सन मंडेला निवासी आश्रम शाळेतील 25 छोट्या मुलांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. तर हिमोग्लोबिन कमी आढळलेल्या 55 महिलांना यावेळेस मोफत औषध देण्यात आली असून या महिलांची 3 महिन्यानंतर पुन्हा एकदा तपासणी करण्यात येणार आहे. यावेळेस लायन्स क्लब झोनलचे चेअरमन सुष्मिता सित्याळकर तसंच लायन्स क्लबच्या बालकल्याण व महिला सक्षमीकरण विभागाचे डिस्ट्रिक्ट चेअरमन विवेक सुभेकर यांच्यासह लायन्स क्लब मेंबर व महिला बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित होते.